का मी समोर बसलेलो होतो, ते माझ्यासमोर बसलेले होते. धस असे तिरके भाषण करत होते. धसचं भाषण का थांबलं म्हणून मी धसकडे बघितलं आणि धस कुठे बघतोय असं बघितलं तर सुरेश धस आणि ते एकमेकांकडे बघत होते आणि ते असे खुणवत होते, डोळा डोळा डोळा. ते संबंधात म्हणण्यापेक्षा तीनशे दोनचा आरोपीच अजून वाल्या कराडला केलेला नाही. तीनशे दोन आणि त्याचे पॉईंट्स म्हणजे त्याचा त्याच्यात valmik karad हा शंभर टक्के आरोपी होतो. तर चालढकल करून लोकांचं मेमरी is to short असे जे सायकोलॉजिकल हे आहे की public memory is always short, तेव्हा पब्लिक मेमरीमधनं यांना काढावं. दुसऱ्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीज तोपर्यंत येतीलच, त्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीजमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला गुंतवून ठेवावं आणि याला बॉल वेल लेफ्ट म्हणत सोडून द्यावं. हा प्रकार झाला आहे तो ख खंडणीवरनं. ती खंडणी किती दिवस अगोदर आहे? तर ती दोन महिने अगोदर आहे. कुठल्या ऑफिसरला उचलून ऑफिसमध्ये मारला तर आवादाच्या ऑफिसरला नेऊन कोणाच्या तरी कार्यालयात मारला. तो का मारले? तो त्याचा सूत्रधार कोण? त्याचा सूत्रधार वाल्मिक वाल्या कराड. कुठे मोक्का नाही, जज करणार होते अपॉइंट, तो जजचं नाव नाही, कुठे काय नाही. म्हणजे अर्थात सभागृहाची पण हे नाही राहत ना, जी गरिमा आहे की तुम्ही सभागृहात सांगितलं, महाराष्ट्राच्या जनतेसमोर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार ज्या सभागृहात येऊन बसतात त्या सभागृहात सांगितल्यानंतर आज इतके दिवस होऊन गेले तरी काहीच नाही हालचाल. खरं तर चोवीस तासात फाईल भूल होऊन साय होऊन आत्तापर्यंत प्रोसिजर सुरू व्हायला पाहिजे होती चौकशी. पर्यंत अभि अजित पवारांनी कुठली जबाबदारीच घेतली नाही त्या प्रकरणात. फक्त त्यांनी धस साहेबांना खुणवलं, डोळा डोळा डोळा, म्हणजे ते काय खुणवत होते ते मला काय माहीत नाही, त्यांचा उद्देश काय होता हे मला माहीत नाही. का मी समोर बसलेलो होतो, ते माझ्यासमोर बसलेले होते. धस असे तिरके भाषण करत होते. धसचं भाषण का थांबलं म्हणून मी धसकडे बघितलं आणि धस कुठे बघतोय असं बघितलं तर सुरेश धस आणि ते एकमेकांकडे बघत होते आणि ते असे खुणवत होते, डोळा डोळा डोळा. पण म्हणजे त्यांच्या मनात काय मला माहीत नाही, पण एखाद्या पक्षाध्यक्षाचं काम आहे. कारण का मला माहिती आहे पवारसाहेबांनी कोणाकोणाचे राजीनामे घेतले. अण्णा हजारेंनी आरोप केल्यावरती सुरेश जैन, नवाब मलिक, डॉक्टर पद्मसिंह पाटील, नंतर गावित, विजयकुमार गावित. तेव्हा इतका गंभीर आरोप पक्षातल्या एका झाल्यानंतर पक्षाध्यक्षाचं काम आहे. मुख्यमंत्री ठीक आहे, मुख्यमंत्र्यांचं आहे, पण पक्ष सांगेल तर मुख्यमंत्री काही करू शकतील ना. नाही नाही मला अजूनही आठवतं की दाऊदला हे फरफटत आणणार होते. अरे तुम्ही वाल्या कराडला नाही आणू शकत, तुम्ही दाऊदच्या पर्यंत काय पोचणार हो? अजूनपर्यंत मी खुनांची मालिका सांगितली आहे, त्यांच्या कोणालाही आजपर्यंत चौकशीसाठी बोलवलं नाही की बाबा एवढं मोठं हे सगळं बाहेर आलंय. तर त्यांच्या रामकृष्ण बांगर, मी नाव घेतो आज, त्यांच्या अकरा संस्था आहेत, शैक्षणिक संस्था, त्या माणसाचे इतके हाल केले यांनी की काय विचारता सोय नाही. बबन गीते तो फरार आहे बिचारा. आणि हे बाकीचे सगळे मर्डरमध्ये प्लॅनर प्लॅनिंग कोणी केलंय?
प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा ना तुम्ही, मर्डर झालेल्याच्या माणसांना बोलवा आणि विचारा की बाबा कसं रे झालंय. तो तुम्हाला येऊन गपचूप सगळं सांगून जाईल ना. तुम्ही त्याला उघडपणाने बोलू नका बीडमध्ये. हे ज्यांची जे नावं घेतोय आम्ही त्या सगळ्यांच्या नातेवाईकांना पुण्यात तरी बोलवा, नाही तर मुंबईत तरी बोलवा. आणि बोलवले सांगू नका. बघा तुम्हाला तुमच्यासमोर सगळ्या प्लॅनिंग, कसे मारले, काय झालं, कसे घरी घुसले होते, कसे घरी धम दम दिले, सगळं बाहेर येईल ना.